Raj ठाकरेंचे ईव्हीएम घोळाचं सादरीकरण आणि त्यावर भाजपनं आता हल्लाबोल केलाय. प्रात्यक्षिक मिमिक्री या पलीकडे राजकारण असतं असा ठाकरेंवर हल्लाबोल करण्यात आलेला आहे. अमित साटम यांनी राज ठाकरेंवर हा निशाणा साधलाय. जनतेच्या मतदानावर आक्षेप घेणं चुकीचं असल्याची टीका सुद्धा त्यांनी केली आहे. Raj Thackeray Sanjay Raut two point O बनतायत असा हल्लाबोल सुद्धा त्यांनी केलाय.
की अशा प्रकारचे आरोप करणं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान करणं हे आहे असं मला वाटतं, कारण जनतेने मतं दिलेली आहेत आणि या महाराष्ट्राच्या जनतेच्या नागरिक प्रत्येक नागरिकाला माहिती आहे की त्यांनी कोणाला मत दिलंय. त्यामुळे अशा प्रकारे खोटं बोलून, अशा प्रकारे वोट चोरीचे आरोप करून ते निवडणूक आयोगावर नाही, या महाराष्ट्राच्या मतदारावरती आक्षेप घेत आहेत, महाराष्ट्राच्या मतदाराचा अपमान करतायत आणि या अपमानाचा बदला महाराष्ट्राचा मतदार येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही.
भाजप फोडीफोडाचं राजकारण करताय असा पण आरोप आहे.
कोण करतंय असा आरोप?
त्यांचेच लोक करतात.
ते म्हणजे कोण?
Raj Thackeray.
नाही, ते आता काय बोलतात, मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आता Sanjay Raut टू हे कोणीतरी होत आहे का असा मला प्रश्न पडू लागलाय आता.
Zee चोवीस तास.